IPLच्या गेल्या 18 वर्षांच्या इतिहासातला असा खेळाडू जो वयाच्या अवघ्या 14व्या वर्षी आपला पहिला सामना खेळला आणि त्यातही पहिल्याच चेंडूवर खणखणीत षटकार ठोकत अख्ख्या जगाचं लक्ष वेधून घेतलं. 12व्या वर्षी रणजी ट्रॉफी, मग इंडिया अंडर 19 आणि आता चक्क IPLमध्ये पदार्पण. ही कमाल केली आहे राजस्थान रॉयल्सचा युवा फलंदाज वैभव सूर्यवंशीनं. मूळचा बिहारचा असलेल्या वैभवचा जन्म आहे 3 मार्च 2011चा. 4G आणि 5Gच्या जमान्यात जन्माला आलेल्या वैभवनं आपल्या क्रिकेटच्या प्रवासातही अनेक माइलस्टोन्स इतक्या वेगानं पार केले आहेत की इतक्या कमी वयात तो जगातल्या सर्वात मोठ्या क्रिकेट लीगमध्ये खेळतोय. वडील संजीव सूर्यवंशी हे वैभवचे पहिले कोच. वयाच्या 9व्या वर्षी त्याचा क्रिकेटचा प्रवास सुरू झाला. 12व्या वर्षी रणजीचं मैदान गाजवलं, मग भारताच्या अंडर 19 संघात स्थान मिळवलं आणि हाच वैभव आता IPLच्या मैदानातही चमकतोय. राजस्थान रॉयल्सकडून खेळणाऱ्या वैभवला IPLच्या लिलावात बोली लागली होती 1 कोटी 10 लाखांची. ही घसघशीत बोली लागताच त्याच्या नावाची आणि वयाचीही मोठी चर्चा सुरू झाली. आठवीत शिकणाऱ्या वैभवनं IPLमध्ये एक असा विक्रम केलाय जो मोडणं इतकं सोपं नाही. पण तुम्हाला माहिती आहे, 2011 पासून असा एक विक्रम एका खेळाडूच्या नावावर आहे, तो म्हणजे सर्वात कमी वयाचा IPL टीमचा कॅप्टन. आतापर्यंतच्या IPL इतिहासातला तो सर्वात तरुण कॅप्टन कोण आहे, आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.